काल दिनांक दोन पाच दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी मनोहर गार्डन येथे डॉक्टर सीताराम कोल्हे, सहाय्यक पोलीस आयुक्त यांचे पासवर्ड सुचण्याच्या या सेल्फ हेल्प पुस्तकाचा प्रकाशन सोहळा माननीय संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर व प्रिया कर्णिक यांच्या हस्ते पार पडला. स्टेजवर पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, पोलीस उपआयुक्त श्रीमती मोनिका राऊत, नामांकित बिल्डर दीपक चंदे, पुस्तकाचे लेखक डॉक्टर सीताराम कोल्हे व त्यांच्या पत्नी सौ वैशाली कोल्हे असे उपस्थित होते. एखाद्या प्रसंगी मनात आलेला पहिला विचार म्हणजे सुचणं आणि त्यावर कृती करणं म्हणजे सुचवण्याची परिपूर्णता होय. या संकल्पनेवर सोळा प्रकरणांचं अतिशय उपयुक्त असं जे विद्यार्थी, स्पर्धा परीक्षांची तयारी करणारे विद्यार्थी, तसेच करिअरच्या टप्प्यातील विद्यार्थी, कुटुंबातील सदस्य, ज्येष्ठ नागरिक, महिला, मुली, नवीन व्यवसाय सुरू करू इच्छिणाऱ्या उद्योजक व उद्योगांमध्ये प्रगती करू इच्छिणारे अशा सर्वांना अनेक पुस्तकं उपयुक्त असल्याबाबत डॉक्टर कोल्हे यांनी सांगितलं. या पुस्तकात पुस्तकाबद्दल माहिती देणारा पॉडकास्टचा क्यू आर कोड टाकण्यात आला आहे. या प्रसंगी A C P Shekhar Deshmukh, A C P Sandeep Mitke, A C P Ananda Wagh, सेवानिवृत्त ए सी पी श्रीकांत जवळे, सुदाम वाळके, नारायण न्याहळदे, दिनेश बर्डेकर, पंढरीनाथ ढोकणे, पराग जाधव, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, इतर अधिकारी, अंमलदार, डॉक्टर कोल्हे यांचे कुटुंबीय, मित्र, नातेवाईक, प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित होते. वृत्तसंकलन रफिक सय्यद.